दैनिक समर्थ गावकरी उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार व स्नेहमेळावा शिर्डी येथील हॉटेल भक्ती येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी राज्यातील पंधरा पत्रकारांना त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून स्टार गावकरी पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन गौरवण्यात आलं. तसेच समर्थ गावकरीच्या अंकाचे आणि गावकरीच्या कॅलेंडरचे तसेच गावकरीच्या डायरीचे प्रकाशन यावेळी करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून छोटा पुढारी घनश्याम दरोडे हे उपस्थित होते. पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, मात्र काही चुकीच्या वागणाऱ्या पत्रकारांनी लोकशाहीचा पार चोथ्या करून टाकलाय, असं वक्तव्य घनश्याम दरोडे यांनी पत्रकारांना संबोधताना केलं. या कार्यक्रमाला समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, समूह संपादक सागर दोलतडे, नवनाथ जाधव, प्रतीक गंगणे, दशरथ चव्हाण, संजय फुलसुंदर आणि राज्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावर्षी दैनिक समर्थ गावकरी समूहाच्या वतीनं star Gaurav the mirror man पत्रकारिता पुरस्कार भगवान चंदे ठाणे, सूर्यकांत पाटणकर सातारा, सुभाष विसे शहापूर, दत्तात्रय राऊत जामखेड, दत्ता गाडगे पारनेर, पीटर रणसिंग श्रीगोंदा, विनोद जवरे कोपरगाव, रवींद्र आहेर कळवण, सुभाष लहाने बुलढाणा, शनाविद अहमद हिंगोली, रवींद्र भोर जुन्नर, जगन्नाथ आहेर गणोरे आणि अशोक उगले अकोले यांना प्रदान करण्यात आला. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Shirdi.
सगळी आपली घरगुतीच माणसं आहे, हे कुठलाही कार्यक्रम नाही, हे पत्रकारांचा मान सन्मान आहे आणि त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आरोटे साहेबांचं मनापासून आभार मानतो. कारण आज जो ही फुलसुंदर समर्थ गावकरीचं संपादक विश्वासराव आरोटे साहेब हे जे काम करत आहेत आणि त्याचबरोबर तुम्ही सर्वजण पत्रकार बंधू काम करत आहेत. आज खऱ्या अर्थानं माझ्या हस्ते गावकरी आणि प्रकाशन डायरी सोहळा पार पडला, त्याबद्दल तुमचं सर्वांचं आणि गावकरी कॅलेंडरचं साहेबांनी घरी येऊन तर प्रकाशन करून घेतलंच होतं, पण डायरीचं सुद्धा प्रकाशन पार पडलं. पण खऱ्या अर्थाने आज बोलायचंय तर काय बोलावं खरं तर मला समजत नाही, कारण पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. आणि साहेब मला सांगावंच वाटतं की पत्रकार करताना पत्रकारितेचं काम खूप अवघड आहे, पण तुमच्या साथीला सर्वांनी साथ देऊन हे काम पार पाडलं होय. तर खरं तर मला सांगायचंय काय मुद्दा की पत्रकारिता करणं खूप अवघड झाली, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. पण सर काय झालंय हल्लीच्या काळात माफी मागून माग बोलतो की लोकशाहीने या पत्रकारांनी फार लोकशाहीचा चौथा करून टाकला हो.
माफी मागून बोलतो, हा माफी मागून बोलतो, मी बोलणे इतका मोठा नाही, पण या पत्रकारांनी या लोकशाहीचा पार चोथा करून टाकलाय. उठसूट कोणी माईक घ्यायचा, माईक घेऊ द्या ना राव, पण तुम्ही तशी कारण बी द्या ना राव. हा उलशी तुम्हाला कोणी काही खरं बोललं आणि केस पडली की तुम्ही झाली माघार झाली. पत्रकारांना मला एकच सांगायचंय, माय बापो, पत्रकारिता ही अशी आहे की त्यामुळं देश चालतो, त्याच्यामुळं भल्या भल्याची सकाळ होते आणि संध्याकाळ मावते. नेत्यांची, खासदारांची, आमदारांची, गृहमंत्र्यांची, पंतप्रधानांची. आणि मग तुम्ही जर पत्रकार असून जर तुम्ही पत्रकार लेवलच्या बातम्या नाही दिल्या तरी चुकीचं आहे, पण याला कोणीतरी बोललं पाहिजे, याला आळा बसवला पाहिजे. आणि त्यासाठी आपल्या हक्काचं व्यासपीठ आणि आपल्या हक्काचा देव तयार झाला आहे आणि तो देव म्हणजे डॉक्टर विश्वासराव आरोटे साहेब आणि तुम्ही सर्वजण. आज मी बोलत असताना नुसता बोलत नाही तर मी कायद्यानेच बोलतोय की गावकरीच्या सर्व बातम्या बघत असतो, आपल्या एम व्ही आय पीच्या सर्व चॅनलच्या बातम्या बघत असतो. सातत्याने त्याच्यात आरोटे साहेब बातम्या करत असतात, तर त्याच्यात त्या बातमीचा नुसतं ऑफिसमध्ये बसून बातमी छापत नाही, तर त्या मुळाशी जाऊन त्या बातमीचा अभ्यास करून त्या बातमीचा कुठला परिणाम होत्यात का नाही हे बघून ती बातमी छापली जाते. आणि मला तर सांगावं वाटतं, समर्थ गावकरी पेपर हा प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आणि एवढंच नव्हे, विश्वासराव आरोटे साहेब जरी काम करत असले तरी तुमच्या आशीर्वादाने ते काम होत नाही. म्हणजे जसं रामाला सेतू बांधायचा होता पण त्यांना वानर सेना लागली होती, तसे तुम्ही सर्वजण त्यांची वानर सेना आहे आणि वानर सेना ही खरी ताकद आहे. आता आम्ही त्यांना खालीप्रमाणे थोडा थोडा वाटा देऊ शकतो, आम्ही एवढं कायद्याने इतकं मोठं नाही, पण आज या पत्रकारांच्या व्यासपीठावरून एकच शब्द देतोय. आतापर्यंत सगळेजण म्हणत होते आमच्यावरती इतक्या केस पडल्या, आमच्यावरती तितक्या केस पडल्या. आरोटे साहेब मामा, मी तुला एक वारकरी संप्रदायाच्या घरातला मुलगा आहे, जे काय बोलन ते खरंच बोलन. आज मी एकच शब्द देतो, सगळ्या पत्रकारांनी माझा फोन नंबर द्या आणि जर तुम्ही जर कायद्याने आणि चांगली बातमी दिले म्हणजे तुम्ही सर्वजण चांगल्या बातम्या देतातच, पण त्या बातमीच्या आत जर कोणी तुम्हाला केस केले फक्त या छोट्या पुढाऱ्यांना फोन करा, कायद्याची भाषा कायद्याने उत्तर दिलं जाईल आणि मग त्या केसचा पुरवठा करण्याचं काम हे छोटे पुढारी म्हणून करतील. की
नंतर कार्यकर्ते सांभाळता आले पाहिजे. तसंच दैनिक जरी मी सुरू केलं तर त्या दैनिकामध्ये जे असणारे म्हणजे पत्रकार बांधव असतील, उपसंपादक असतात, सर्व बांधव असेल, त्यांना देखील कसं या समूहामध्ये मला साथ देता येईल हे काम आपण केलं पाहिजे. म्हणून म्हणतात तर शेवटी मी पुढे गेल्यानंतर सांगत असतो का ज्या प्रत्येकाची धर्मपत्नी महत्वाची असते, तशी माझी पत्नी मला, माझी मुलं मला चोवीस तास बाहेर जाण्याची संधी देतात, त्यामुळे मला फिरता येतं. फिरत असल्यानंतर एक सवय आणि दबा मला ती देत असते, त्यामुळे मला बाहेर हे काही होत नाही. म्हणून सर्व माझे ज्येष्ठ, माझ्यापेक्षा मी याच्यामध्ये आज वयाने कमी आहे, पण तुम्ही सर्व ज्येष्ठ पत्रकार आहात. तुम्ही माझ्यासारख्यावर एक विश्वास ठेवून या दैनिकामध्ये आपण सर्व एकत्र काम करतोय. भविष्यकाळात देखील असंच आपण काम कराल अशी अपेक्षा बाळगतो. आणि गणगोत्री लोकसभा.
गोष्टींचा विचार करून डॉक्टर विश्वासराव साहेबांनी आपल्या वृत्तपत्रासोबत काम करणाऱ्या प्रतिनिधींच्या एक कुटुंबाची जबाबदारी म्हटलं तरी चालेल, जसं की विमा असेल, त्याच्यानंतर येत्या काही काळानंतर एक मानधन विशिष्ट स्वरूपामध्ये प्रत्येक प्रतिनिधींना चालू केलं जाणार आहे, किंवा बाकीच्या कुठल्या गोष्टी असतील त्या गोष्टी. म्हणजे एक माणूस एका जन्मामध्ये किती लोकांची कल्याण करण्याची एक वृत्ती घेऊन जगू शकतो याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे विश्वासराव आरोटे.
हे सगळे आपली घरगुतीच माणसं आहेत. हे कुठलाही कार्यक्रम नाही, हे पत्रकारांचा मान सन्मान आहे आणि त्याबद्दल मी.